आनंदोत्सव साजरा करताय.
नक्कीच आनंदाचा दिवस आहे. आतापर्यंत आमच्या गटाला अजितदादांच्या सर्व गट मनाचे, आज आम्ही गट नसून अजितदादांची राष्ट्रवादी झालेले आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते जल्लोष करत आहेत. त्यावेळेस अजितदादांनी निर्णय घेतला होता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यासोबत जायचा, तो निर्णय कार्यकर्त्यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला होता आणि आज कळतं की ते निर्णय योग्य होता, कारण सर्व पदाधिकारी, सर्व आमदार, सर्व झेडपी सदस्य, नगरसेवक हे अजितदादासोबत होते. 80-90% गट अजितदादासोबत होता, म्हणून आज निवडणूक आयोगाने सर्व हा निर्णय लोकशाहीच्या पद्धतीने अजितदादांसारखा दिलेला आहे. त्यामुळे कार्यकर्ते उत्साही आहेत आणि जल्लोष करत आहेत.
नेमका याचा काय निवडणुकावरती परिणाम होणार आहे? आता राष्ट्रवादी म्हणून अजितदादांचीच आता पक्षाचे सर्वेसर्वा ते असणार आहेत, नेमका काय परिणाम होतो?
परिणाम ह्याचा होण्याची काय अडचणच नाहीये, कारण सगळ्यात महत्त्वाचं पदाधिकारी खाली जीवाभावाने काम करतात, लोक जनतेची सेवा करतात. ते आम्हाला अजितदादांची, नामदार धनंजय मुंडे साहेबांची शिकवण आहे आणि लोकांचे कामं केल्यावर आपण जसं इलेक्शन लढतो तसं लोक आपल्यासोबत राहतातच. आता तर घड्याळ आमच्यासोबत आहे. मी पहिलंच म्हणलं की घड्याळ जुनी पण वेळ नवी आणि वेळ ही अजितदादांची आहे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये परिणाम होणार नाहीये, तर अजितदादांची लाट येणार आहे आणि ती लाट म्हणजे नवीन राष्ट्रवादीची, ह्या नवीन घड्याळाची लाट असणार आहे.